नमस्कार मंडळी, मी शुभांगी, Shubhangi's kattaवरती तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर चला तर आजची रेसिपी बनवूया इडली. त्यासाठी 4 ते 5 तास मी तांदूळ आणि डाळ व्यवस्थित भिजवून घेतलेली आहे. त्यानंतर 5 तासांनी मिक्सरला बारीक वाटून रात्रभर फर्मेंट होण्यासाठी ठेवलेला आहे. तर हा दुसऱ्या सकाळचा व्हिडिओ आहे. तर आपल्या मऊसूत इडल्या ह्या तयार आहे. तर बघू शकता, इडलीसोबत खाण्यासाठी खोबऱ्याची चटणी पण तयार करून घेत आहे. त्यासाठी एक नारळ हा फोडून घेतला. त्यानंतर त्यात शेंगदाणे, हिरव्या मिरच्या, आल्याचे काप असे सगळे मिश्रण एकत्र करून हे मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे आहे. तर बघू शकता, हे असे मिश्रण सगळे मिक्सरच्या भांड्यामध्ये ओतून मिक्सरला बारीक वाटून घेत आहे. बारीक वाटल्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी पण ॲड करून घेतलेलं आहे. बघू शकता, गॅसवर एक पातेलं ठेवलेलं आहे. त्यामध्ये तेल घालून जिऱ्या मोहऱ्याची फोडणी दिलेली आहे. अख्खी लाल मिरच पण घातलेली आहे सुकीवाली. तर बघू शकता तुम्ही, हिंग पण घालून घेतलेला आहे. त्यानंतर वाटलेलं मिश्रण ह्या पातेल्यात ओतून घेत आहे. अशा पद्धतीने सगळं मिश्रण पातेल्यामध्ये ओतल्यानंतर ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. या पद्धतीने मिक्स झाल्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून या चटणीमध्ये घालून घेत आहे. बघू शकतात तुम्ही, ही चटणी खायला खूपच स्वादिष्ट आणि रुचकर लागते. तुम्ही पण नक्की करून बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अशा पद्धतीने थोडंसं पाणी घालून पुन्हा हे मिक्स करून घेत आहे. हे मिश्रण थोडंसं गरम झाल्यानंतर याला उकळी न काढताच असंच मी बंद करून घेत आहे. बघू शकतात, आपली सुंदर अशी चटणी तयार आहे. ही चटणी खायला पण खूपच रुचकर आणि स्वादिष्ट लागते. तुम्ही पण नक्की बनवून बघा. तर या अशा पद्धतीने आपली खोबऱ्याची नारळ शेंगदाण्याची चटणी तयार आहे. त्यानंतर इडली पात्रामध्ये खाली तळाला पाणी घालून घेत आहे. तर बघू शकतात तुम्ही, ह्या इडलीच्या बॅटरमध्ये 1 चमचा मीठ आणि अर्धा चमचा सोडा मी घालून घेतलेला आहे. त्यानंतर इडलीची प्लेटच्या वाट्या भरून मी घेत आहे. तर अशा पद्धतीने वाट्या भरून घेतल्यानंतर त्या भांड्यात ठेवून घेतलेला आहे आणि 20 मिनिटाच्या वाफेनंतर आपल्या इडल्या शिजून तयार आहे. तर बघू शकतात तुम्ही या पद्धतीने.
भांड्यांमधून मी ह्या इडलीच्या प्लेट्स काढून घेतलेल्या आहे. त्यानंतर एक एक करून ह्या इडल्या काढून घेत आहे. बघा, चिटकत पण नाही आणि एकदम मऊ लुसलुशीत आपली इडली तयार आहे. बघू शकतात तुम्ही. अशा पद्धतीने सगळ्या इडल्या मी काढून घेतलेल्या आहे. तर बघू शकतात तुम्ही. त्यानंतर आपली इडली आणि खोबऱ्याची चटणी तयार आहे. तर बघू शकता तुम्ही, आपली इडली ही एकदम मऊ लुसलुशीत झालेली आहे. तर या अशा पद्धतीने तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.